अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अनेय ॲग्रोच्या माध्यमातून निफाड तालुक्यातील कसबे सुकाणे या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण साहेबांच्या बागेमध्ये आलेलो आहे. साहेबांची बाग आपण बघता आहात. कोणत्याही प्रकारचं क्रॉप कव्हर, कोणत्याही प्रकारचं छत नसताना सुद्धा, एवढ्या भरपूर पावसात सुद्धा कोणत्याही प्रकारचा तेल्याचा, खरड्याचा अटॅक या बागेवरती दिसून येत नाहीये. आपण बघत आहात, फळांची साईज सुद्धा खूप चांगली झालेली आहे. सर, मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे. आपण गेले किती दिवसापासून अनेय ॲग्रो बरोबर जोडलेले आहात?
आम्ही सात ते आठ महिने झाले तेव्हापासून अनेय ॲग्रोशी जोडलेलो आहोत.
अनेय ॲग्रोशी जोडल्यानंतर आपण पहिल्यांदा बेसल डोस भरलेला आहे अनेय ॲग्रोचा.
हो.
त्याच्यामध्ये तुम्ही जे श्रीधा आणि श्रीधा सप्लिमेंट खत टाकलेलं आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो.
ते टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतात काय बदल जाणवलाय?
ते टाकल्यानंतर काडीची साईज, पानं आणि हे खूप व्यवस्थित झाले आणि फळ सु- व्यवस्थित निघालेलं आहे फुल.
ठीक. अजून काय विचारायचं की अं, जर अं, उभ्या पावसात आज सलग किती दिवस झाले पाऊस चालू आहे आपल्याकडे?
दोन महिने झाले.
सलग दोन महिने झालं. नाशिक या निफाड तालुक्यात सलग दोन महिने पावसाची संततधार चालू आहे, तरी देखील आपल्या बागेने रिझल्ट कसा दिलाय साहेब?
खूप छान रिझल्ट आहे. आजूबाजूचे बाग खूप त्याला कुजवा आणि प- यांनी डांबऱ्यांनी खूप अं, खराब झालेले.
ग्रस्त होत्या.
हो.
तरी देखील तुमच्या बागेला कोणत्याही प्रकारच्या रोगराईची इजा पोहोचलेली नाहीये.
नाही.
मला तुम्हाला आता शेवटचा एकच प्रश्न विचारायचा आहे की छत नसताना देखील आपण हे जे काही अनेय ॲग्रोनी करून दिलेलं नियोजन आहे, याच्याबद्दल तुम्ही तुमच्या व्यतिरिक्त जे शेतकरी त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी इच्छुक आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगू इच्छितो की अनेय ॲग्रोशी जोडून आपले भरघोस उत्पन्न घ्या आणि खूप छान अ, व्यवस्थापन आहे. सरांचं मार्गदर्शन खूप छान आहे आणि खतांचं रिझल्ट आणि सरांचं जे टेनिक्स प्लस आहे, बुरशीनाशक आहे, त्याचं खूप छान रिझल्ट आहे.
अजून एक विचारायचंय आपल्याला, अं, माहिती देण्याबद्दल आपल्या ऑफिसमधून सुद्धा कॉल सेंटरमधून जे काही कॉल येतात त्यांच्याकडून काय काय मार्गदर्शन मिळतं?
हो, त्यांचा चार दिवसाला कंटिन्यू फोन येतो, सरांचा कॉल येतो आणि कुठलं कुठले औषधं फवारी फवारणी करायची आहे, कुठलं काय करायचं आहे, ते सर सर्वांचा कॉल येत राहतो.
हे सलग दर चार दिवसांनी होत आहे.
हो.
याच्या व्यतिरिक्त कंपनीकडून कंपनीच्या प्रतिनिधींची, ॲग्रिकल्चर ऑफिसरांची आपल्या प्लॉटला व्हिजिट असते का?
हो.
साधारण किती दिवसांनी प्लॉट व्हिजिट असते?
ते पंधरा दिवसांनी, महिन्याने कंटिन्यू येतात. जर कुणाला संपर्क करायचा असेल तर माझा नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी चौऱ्याण्णव. संपर्क करून या.